भारतामधील उज्जैन येथील अंगारेश्वर महादेव मंदिर हे सर्वात प्राचीन शिवमंदिरापैकी एक मानले जाते. त्याच परंपरेत महाराष्ट्रातील नाशिक शहरातील सिडको भागातील राजरत्ननगर सप्तशृंगी मंदिर चौक येथे अंगारेश्वर महादेव मंदिराची स्थापना करण्यात आली असून या मंदिराची अनेक पौराणिक श्रद्धा आणि धार्मिक परंपरा जोडल्या गेल्या आहेत. या पवित्र मंदिरात शिवलिंगाचा भव्य विधिवत स्थापना सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. शिवलिंग स्थापनानिमित्त संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. शिवलिंगाची स्थापना करण्यापूर्वी राजरत्न नगर परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक तसेच बालगोपाळांची मोठ्या संख्येने सहभाग होता. हर हर महादेवाच्या जयघोषाने परिसर दुमदुमून टाकला. या मंदिरात महाअभिषेक, मंगळपूजा, प्रदोष पूजा, सोळा सोमवार व्रत, नारायण नागबली, कालसर्पयोग शांती, कुंभविवाह आदी सर्व प्रकारांच्या धार्मिक विधी व शांती केल्यास अपेक्षित फळ प्राप्त होते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे हे मंदिर भाविकांसाठी श्रद्धेचे केंद्र ठरणार आहे. शिवलिंग स्थापनेनंतर सलग दोन दिवस महापूजा आयोजित करण्यात आली होती. या धार्मिक विधीमध्ये परिसरातील भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या शेवटच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या धार्मिक सोहळ्याला नगरसेवक मुकेश भाऊ शहाणे, योगिताताई हिरे यांच्यासह संतोष पटवे, गणेश उशीर, भगवान सातपुरे, संदीप वाघ, शुभम झांबरे, सचिन शिवसेना, समाधान शिंदे, बाळाभाऊ शिवसेन आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मंदिर स्थापनेबद्दल समाधान व्यक्त करत भाविकांना शुभेच्छा दिल्या.
आमच्या इथे आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अंगारेश्वर महादेव मंदिर यांची स्थापना झालेली आहे. अंगारेश्वर हे भारतात एकमेव मंदिर आहे, ते म्हणजे उज्जैनमध्ये. त्यानंतर हे दुसरं मंदिर नाशिकमध्ये सिडको येथे राजरत्ननगरमध्ये सप्तशृंगी मंदिरातील चौकामध्ये आहे. हे मंदिर एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक आहे. ऐतिहासिक म्हणजे काय, तर काही जणांना मंगळ असतो, काही जणांना दोष असतात, पितृदोष, कुटुंब कलह, ह्या ज्या पूजा वगैरे ते करतात, तर ह्या पूजा आपल्या इथं होणार आहेत. जसं की अंमळनेरला काही पूजा होतात, काही पूजा गंगेवर होतात. तर ह्या सर्व पूजा शांती का नागसर्प पूजा, कालसर्प पूजा, ह्या ज्या पूजा आहेत ह्या सर्व आता आपल्या चौकामध्ये होणार आहेत. यांना कुठं लांब जायची गरज पडणार नाही आहे. दूर खर्च करून जायचा, तिथं पूजा होते, ब्राह्मण भेटतो, नाही भेटत. या दृष्टिकोनातून आपण हे मंदिर इथं उभारण्यात आलेलं आहे आणि सर्व जनतेला याचा लाभ होईल.
अंगारेश्वर महादेव मंदिराच्या स्थापनेमुळे सिडको परिसरात धार्मिक व सांस्कृतिक वातावरणात अधिक समृद्धी होणार असून भाविकांसाठी हे मंदिर आस्थेचे नवे केंद्र ठरणार असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.